ज्या गोष्टीवरती तुमचं लक्ष केंद्रित होतं त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये प्रगट होतात. नमस्कार, SHABDADHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनोज वाबळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. Law of attraction याची एक जबरदस्त टेक्निक म्हणजे या विश्वाचा असणारा सिक्रेट कोड, तुमच्या यशाचा सिक्रेट कोड नेमका कोणता आहे? अनेक लोक आयुष्यामध्ये यशस्वी होतात, त्या पाठीमागचा असणारा सिक्रेट कोड नेमका कोणता आहे? हा कोड आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अनेक वेगळ्या प्रकारच्या टेक्निक आहेत, तर या टेक्निकमधली सगळ्यात जबरदस्त असणारी टेक्निक अनेक कंपन्यांमध्ये ट्रेनिंग देत असताना ही टेक्निक वापरली जाते आणि जगामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक लोकांचा भाकरीसाठी संघर्ष सुरू आहे, तर अनेक लोक आपल्या करिअरमध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळतात. मग याचं कारण काय आहे? तर अनेक लोकांकडं या ब्रह्मांडाचा, या यशाचा, या सिक्रेटचा कोड माहीत नसतो. तर हा कोड आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अब्राहम हिक्स म्हणजे हिस्क नावाचं एक जोडपं अमेरिकेमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनचे वेगळ्या प्रकारचे प्रयोग करत होतं, वेगळ्या प्रकारचे सिद्धांत हिस्क कुटुंबीय करत होतं. त्यांच्या या प्रयोगाला अब्राहम हिस्क असं नाव देण्यात आलं होतं. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून अनेक लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम अब्राहम हिस्क यांच्या माध्यमातून झालं होतं. तर त्यांनी लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक टेक्निक शोधून काढली. ती टेक्निक अशी होती की आपल्याला जी गोष्ट हवी आहे, म्हणजे बऱ्याच जणांना आलिशान गाडी हवी असते, भरपूर पैसा हवा असतो, आयुष्यामध्ये प्रसिद्धी हवी असते, जे तुम्हाला हवं आहे त्या गोष्टींवरती सतरा सेकंद लक्ष केंद्रित करा. म्हणजे जर आपण सतरा सेकंद एखाद्या आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित केलं तर आपल्या जीवनामध्ये एक वेगळ्या पद्धतीने बदल घडून येतात. हे सतरा सेकंद आपण दिवसभरामध्ये जर अठरा वेळा प्रत्येकी सतरा सेकंद जर आपलं ध्येय मनातल्या मनात घोळलं, त्याचा विचार केला आणि त्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर ते ध्येय प्राप्त आपल्याकडे होतं आणि त्या ध्येयाच्या दिशेने आपण वेगळ्या पद्धतीने काम करायला लागतो, असं अब्राहम हिस्क यांचं म्हणणं होतं. अनेकांच्या जीवनामध्ये त्यांनी या टेक्निकच्या माध्यमातून परिवर्तन घडवून आणलं होतं आणि एक वेगळ्या पद्धतीनं लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती अब्राहम हिस्क काम करत होते. एक दुसरा एक वैज्ञानिक आहे, त्याचं नाव आहे निकोला टेस्ला. निकोला टेस्ला हे महान वैज्ञानिक होते. इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आपण ज्याला म्हटलं जातं याचा त्यांनी आविष्कार केला होता. अल्टरनेटिव्ह करंट असेल, असे वेगळ्या प्रकारचे शोध त्यांनी लावले होते. हा शोध लावत असताना त्यांना या ब्रह्मांडाचा एक कोड सापडला होता आणि तो कोड होता थ्री सिक्स नाईन, ज्याला आपण तीन सहा नऊ असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक गोष्टींमध्ये ते तीन सहा नऊ या आकड्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची जादू आहे, हा ब्रह्मांडाचा सिक्रेट कोड आहे असं त्यांना वाटत होतं आणि त्याचा त्या नंबरवरती त्यांनी अनेक वेगळ्या प्रकारचे प्रयोग देखील केलेले होते. तर टेस्ला आपल्या ऑफिसमध्ये जात असताना सुद्धा ते तीन वेळा फेऱ्या मारायचे, नंतर ऑफिसमध्ये जात होते. कोणतीही रूम बुक बुक करत असताना हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्या नंबरला पूर्ण तीनने भाग जातो का हे ते पाहत होते. आणि त्यांनी सुद्धा थ्री सिक्स नाईन या नंबरचं महत्त्व आपल्याला सांगितलं आणि तोच आजच्या व्हिडिओचा विषय आहे, तो म्हणजे या ब्रह्मांडाचा असणारा सिक्रेट कोड, तुमच्या यशाचं रहस्य असणारा कोड म्हणजे तो कोड आहे थ्री सिक्स नाईन. म्हणजे अब्राहम हिक्स आणि निकोला टेस्ला या दोघांच्या जर लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या पद्धती आपण एकत्रित केल्या तर एक लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक जबरदस्त टेक्निक येते आणि त्या टेक्निकला आपण थ्री सिक्स नाईन असं म्हटलं जातं. ही three six nine law of अट्रॅक्शनची technique नेमकी आपल्या आयुष्यामध्ये वापरायची कशी आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला हवं ते आकर्षित नेमकं करायचं कसं, असा अनेकांचा त्या ठिकाणी प्रश्न असतो. आपल्या अनेकांच्या इच्छा असतात. म्हणजे अब्राहम हिक्स ज्या वेळेला म्हणतो की आपल्याला दिवसभरामध्ये अठरा वेळेला सतरा सेकंद आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपलं मन खूप चंचल असतं, म्हणजे देख ये मनाची एक निके ते सुखाची ये ठाई सुखे. एकदा एक विचार येतो, दुसरा दुसरा विचार येतो, असे अनेक विचार दिवसभरामध्ये आपल्या मनामध्ये येत असतात. मग या विषयाची एक लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक की ज्यामध्ये सतरा सेकंद जर तुम्ही तीन वेळा सकाळी तुमचं ध्येय कागदावरती लिहून काढलं तर त्या ध्येयाविषयी तुम्ही एकरूप होता. म्हणजे तुम्हाला आयुष्याकडून नेमकं काय हवं आहे, अशा वेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, दहा गोष्टी तुम्ही फाइंड आउट करा आणि या दहा गोष्टींची लिस्ट केल्यानंतर त्यातली सगळ्यात महत्त्वाची असणारी गोष्ट, ती गोष्ट तुम्ही सकाळी तीन वेळा सतरा सेकंद प्रत्येकी असं तीन वेळा लिहून काढा. एक्कावन्न सेकंदाचा वेळ तुमचा जाईल. समजा तुम्हाला तीन कोटी रुपये मिळवायचे आहेत तर तुम्ही लिहू शकता मला तीन कोटी रुपये मिळालेले आहेत. त्याचं तुम्ही फील करू शकता, त्याचं व्हिज्युअलायझेशन करू शकता. असं तुम्ही सकाळी तीन वेळा करू शकता. त्यानंतर सिक्स म्हणजे दुपारच्या वेळेला सहा सेकंद प्रत्येकी सहा वेळा, म्हणजे सतरा सेकंद प्रत्येकी सहा वेळा ज्या वेळेला तुम्ही तुमचं ध्येय लिहून काढता त्यावेळेला त्या ध्येयाविषयी, तुमच्या टार्गेटविषयी तुम्ही एकाग्र होऊ शकता. फोकसने तुम्ही तुमचं जे ध्येय आहे ते तुमच्या अंतर्मनाला पाठवत असता, तुमचा मेंदू त्याविषयी काम करायला लागतो. आणि संध्याकाळी तुम्ही नऊ वेळा तुमचं ध्येय जर सतरा सेकंद प्रत्येकी असं नऊ वेळा लिहून काढलं तर तुमचं ध्येय मिळवण्याची जी शक्ती आहे, तुमची काम करण्याची जी शक्ती आहे त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणाची वाढ होते. तुमचा कामावरचा असणारा फोकस वाढतो, तुमच्यामध्ये असणारे निर्णय क्षमता वाढते, तुमच्यामध्ये प्रचंड प्रमाणाचा उत्साह निर्माण होतो आणि तुम्ही तुमच्या ध्येयावरती एकरूप होता. म्हणजे यशाचं रहस्य आहे फोकस, यशाचं रहस्य आहे की तुमची एकाग्रता, आणि ही एकाग्रता आणि फोकस जर तुम्हाला मिळवायचा असेल तर त्यासाठी आपल्याला ही जबरदस्त असणारी टेक्निक, हा ब्रह्मांडाचा असणारा नियम म्हणजे थ्री सिक्स नाईन आपल्या जीवनामध्ये अप्लाय करायचा आहे. थ्री सिक्स नाईन जर आपण सातत्यानं पंचेचाळीस दिवस जरी आपण ही कृती केली तीन वेळा, सहा वेळा आणि नऊ वेळा प्रत्येकी सतरा सेकंद आपली ध्येय आपण कागदावरती लिहून काढली, त्याचं व्हिज्युअलायझेशन केलं, असं सलग पंचेचाळीस दिवस ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला ते ध्येय पूर्ण होण्यासाठीची प्रचंड एकाग्रता या ब्रह्मांडाला तुम्ही मागत असता की मला ही गोष्ट हवी आहे. ओम शांती ओम सिनेमामधला एक डायलॉग आहे की किसी भी चीज को अगर सच्चे दिल से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. त्याच पद्धतीनं तुम्ही ब्रह्मांडाला मागता, ते अनुभव करता आणि त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये मिळतात. म्हणजे ज्या गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित करतो त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रगट होतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करण्याची ही पद्धत म्हणजे थ्री सिक्स नाईन आहे. सलग पंचेचाळीस दिवस तुम्ही हा प्रयोग करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला, लॉ ऑफ अट्रॅक्शनची ही टेक्निक तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये कोणतं एक ध्येय आहे आणि त्या ध्येयासाठी तुम्हाला हे थ्री सिक्स नाईन टेक्निक वापरून तुमच्या जीवनामध्ये जर बदल होत असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये कळवा. शब्दधन या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.